नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची अगदी पटकन तयार होणारी कुरकुरीत अशी भजी बनवते बघा. याच्यामध्ये आज आपण अजिबात सोडा वापरलेला नाही आहे. भजी एकदम छान कुरकुरीत होतात आणि तेलकट तर अजिबात होत नाहीत. तुम्ही सुद्धा एकदा ही भजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर भजी बनवण्यासाठी इथं बघू शकता तुम्ही, आपण बटाटे घेतलेत बघा, दोन मध्यम आकाराचे बटाटे मी साल काढून त्याला किसून घेतले बघा. मध्यम जी किसणी असते की नाही आपली, जास्त मोठं पण नाही आणि जास्त लहान पण नाही, अशा प्रकारची त्याच्याने किस बनवून घ्यायचा आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने आपला धुवून घ्यायचा आहे. नंतर याच्यातील पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि चाळणीवरती पूर्ण निथळून घ्यायचं. तर इथं बघा आपला मस्त असा पांढरा शुभ्र किस बनवून तयार झाला आहे. त्याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अर्धा चमचा इथं मी लाल तिखट टाकून घेतले. तिखट आवडीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. नंतर यामध्ये आपल्याला वरईचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी 1 कप वरईचं पीठ घेतलं आहे, भगरीचं पीठ जे रेडीमेड दुकानामध्ये मिळतं तेच वापरलं आहे मी इथं. घरीसुद्धा तुम्ही भगर मिक्सरवरती बारीक करून बनवू शकता. जेवढा आपल्याला बाइंडिंग येईल तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धा कपच पीठ मिक्स करून घेतलं मी. तुम्ही याचे छोटे छोटे बॉलसुद्धा बनवू शकता किंवा अशा प्रकारे भजीसुद्धा बनवू शकता. तेल मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मध्यम गॅसवरती छान अशी कुरकुरीत भजी तळून घ्यायची आहेत. अगदी पटकन तळूनसुद्धा होतात. अशा प्रकारे छोटे छोटे भजे केले ना म्हणजे कुरकुरीत छान होतात, आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. त्यामुळे अशा प्रकारे छोटे छोटे भजे करून घ्यायचेत आपल्याला. छान असा सोनेरी कलर येईपर्यंत, लालसर कलर येईपर्यंत अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचेत, म्हणजे छान कुरकुरीत होतात. तर इथं बघू शकता आपले मस्त असे भजी बनवून तयार झालेत. तर आणखी एक बॅच आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायचे तर आपल्याला, जास्त मोठा गॅस करू नका किंवा एकदम स्लो गॅसवरती सुद्धा आपल्याला तळायचे नाही आहेत. मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर ही सुद्धा भजी तुम्ही बघू शकता खूप मस्त बनवून तयार झाली आहेत. तुम्ही ही भजी मंडळी नक्की ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागतात आणि अगदी मोजक्या साहित्यामध्येच बनवून तयार होतात.
तर इथं बघू शकता तुम्ही आपली मस्त असे सगळे भजी बनवून तयार झालेत. असेच गरम गरम सुद्धा खूप छान लागतात, चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.